नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा channel. आजचा विषय महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील 1979 मधील भाग 3 शिक्षा आणि शिस्तभंग विषयक प्राधिकारी. नियम 5 शिक्षा. त्या त्यावेळी अंमलात असणाऱ्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदींना बाधा न आणता शासकीय कर्मचाऱ्याला वाजवी व पुरेशा कारणाकरिता आणि यात यानंतर तरतूद केल्याप्रमाणे पुढील शिक्षा करता येईल. त्या शिक्षा अशा: पहिला, किरकोळ स्वरूपाच्या शिक्षा. 1. ठपका ठेवणे. 2. त्याची पदोन्नती रोखून ठेवणे. 3. कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे किंवा त्याने आदेशाचा भंग केल्यामुळे शासनाला झालेला कोणत्याही आर्थिक स्वरूपाच्या हानीची संपूर्ण रक्कम किंवा तिचा भाग त्याच्या वेतनामधून वसूल करणे. किरकोळ स्वरूपाच्या शिक्षेमधील 4. वेतनवाढी रोखून ठेवणे. 5. विनिर्दिष्ट कालावधीकरता वेतन समय श्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणण्यात येईल आणि अशा पदावनतीच्या काळात शासकीय कर्मचाऱ्याला वेतनवाढी मिळतील किंवा मिळणार नाहीत याबाबत आणि असा कालावधी समाप्त झाल्यावर या पदावनतीच्या परिणामी त्याच्या भावी वेतनवाढी पुढील ढकलल्या जातील किंवा नाही याबाबतही निर्देश दिले जातील. किरकोळ स्वरूपाच्या शिक्षेमधील मुद्दा क्रमांक 6, शासकीय कर्मचाऱ्यास तो ज्या वेतन समश्रेणीमध्ये, पदावर, श्रेणीमध्ये किंवा सेवेमध्ये असेल त्यापेक्षा खालच्या वेतन समश्रेणीमध्ये, पदावर, श्रेणीमध्ये किंवा सेवेमध्ये आणणे. ज्या वेतन समश्रेणीतून, पदावरून, श्रेणीमधून किंवा सेवेतून शासकीय कर्मचाऱ्यास असे अवनत करण्यात आले असेल त्या वेतन समश्रेणीमधील, पदावरील, श्रेणीमधील किंवा सेवेतील बढतीस अशा अवनती सर्वसाधारणपणे रोधक ठरेल. मग अशा आदेशांमध्ये शासकीय कर्मचाऱ्यास पूर्वीच्या वेतन समश्रेणीत, पदावर, श्रेणीमध्ये किंवा सेवेमध्ये परत आणण्यासंबंधीच्या अटी, शासकीय कर्मचाऱ्याची ज्येष्ठता व त्याचे वेतन यासंबंधीच्या निदेशांचा उल्लेख केलेला असो वा नसो. महाराष्ट्र नागरी शिस्त व अपील 1979 भाग 3 मधील जबर शिक्षा. मुद्दा क्रमांक 7, सक्तीची सेवानिवृत्ती. मुद्दा क्रमांक 8, सेवेतून काढून टाकणे. मात्र भावी काळात शासकीय नोकरी मिळण्याच्या दृष्टीने ही अनर्हता ठरणार नाही. मुद्दा क्रमांक 9, सेवेतून बडतर्फ करणे. मात्र भावी काळात शासकीय नोकऱ्या मिळण्याच्या दृष्टीने सर्वसाधारण ही अनर्हता ठरेल. परंतु कोणतेही शासकीय काम करण्याबद्दल किंवा ते काम करण्यापासून परावृत्त करण्याबद्दल कायदेशीर पारिश्रमिका व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीकडून लालूच किंवा बक्षीस म्हणून कोणतेही इनाम स्वीकारल्याचा आरोप सिद्ध झाला असेल, अशा प्रत्येक प्रकरणात खंड 8 किंवा खंड 9 मध्ये नमूद केलेली शिक्षा देण्यात येईल. परंतु आणखी असेही की कोणत्याही अपवादात्मक प्रकरणात आणि लेखी नमूद करण्यात आलेल्या विशेष कारणांसाठी इतर कोणतीही शिक्षा देण्यात येईल. आपण अजूनही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास दररोज रिलीज होणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स मिळण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्यामुळे आमच्या टीमला प्रेरणा मिळेल. एक आपणास सूचना वजा विनंती अशी आहे की सदर channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेली आहे. सदर channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदार हे channel अथवा ही टीम राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयांचे वाचन करावे. सदर त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले सर्वांचे आभार. धन्यवाद.